नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पटियाला पॅन्ट कशी कट करायची ते बघूया. 2 मीटरमध्ये पटियाला पॅन्ट कट करूया. इथं मी 2 मीटर कपडा घेतला आहे. हा आधी 4 फोल्डमध्ये या कपड्याची घडी घालून घ्यायची आणि बंद बाजू असते ती कपड्याची आपल्या बाजूकडे बाजूला ठेवून घ्यायची आणि ओपन बाजू असते ती समोरच्या बाजूला अशी ठेवून घ्यायची. आता पूर्ण उंचीला हा कपडा किती आहे एकदा चेक करून घ्या, कारण उंचीला पॅन्ट किती आहे यावरती कपड्याची घडी घालायची असते. आता मी इथं जुनी पॅन्ट घेतली आहे मेजरमेंटसाठी, त्यावरून मेजरमेंट घेणार आहे. मला इथं पॅन्टची पूर्ण उंची 42 इंच होती. मग कमरचा भाग मी सोडला आणि खालच्या बाजूची फक्त उंची घेतली. इथं मला 35 इंच उंची पाहिजे होती, त्यासाठी मी कपड्यावरती 35 इंचवरती मार्क करून घेतली आणि एक लाईन ड्रॉ करून घेतली. एकदम सोपी आणि साधी पटियाला पॅन्ट दाखवत आहे, व्हिडिओ पूर्ण पहा. आता इथं मी 35 इंचवरती एक लाईन ड्रॉ करून घेते बघा, म्हणजे कमरेचा भाग असतो वरचा तो मी सेपरेट कट करणार आहे, म्हणजे वरची पट्टी आहे ती कमी होणार आहे, त्यासाठी मग जोड जोडणार आहे थोडासा. आता ही स्ट्रेट लाईन मारून घ्यायची आणि कपडा हा कट करून घ्यायचा. तुम्ही हा कपडा अगोदर कट करून घेऊ शकता, नाहीतर मेजरमेंट पूर्ण झाल्यानंतर सुद्धा कट करून घेऊ शकता. मी नंतर कट करणार आहे, कारण तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही कट करून घेऊन तेवढा भाग साईडला ठेवून सुद्धा ठेवू शकता. इथं आता मला 9 इंचचे 8 इंचचा बेल्ट हवा पाहिजे, कमर बेल्ट, तरी इथं 7 इंच येत आहे, त्यासाठी मी थोडासा नाडी आपण घालतो त्या बाजूला मी दुसरा कपडा लावणार आहे. मी या पॅन्टवरून मेजरमेंट घेताना फक्त 1.5 इंचचा मला फरक येत आहे. आता इथं हा असं ड्रॉ करून घेतला आहे, कसं घेतलं आहे ते सांगते बघा. इथं आपली पूर्ण उंची झाली आहे, तुम्ही तुमची किती असेल उंची त्याप्रमाणे घेऊ शकता. आणि या भागाचा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा, म्हणजे तुम्ही उंची घेतलाय त्याचा हा आता मी सेंटर पॉईंट काढून घेतलाय. मग 34 इंच घेतला आहे मी, त्याचा 17.5 इंच मी सेंटर पॉईंट घेतलाय आणि खालचा बॉटम आहे तो 8 इंचचा घेतलाय आणि त्याला ती जॉईन करून घ्यायची बघा रेषा अशी.
आता इथं मी कटिंग करून घेते, कारण खालच्या बाजूला सुद्धा मी ड्रॉ करून घेतल्यानंतर कटिंग करून घेतला. बॉटम हा मी 8 इंचचा घेतला आहे आणि 34 इंच पूर्ण कपड्याची उंची आहे. 17.5 इंचवरती सेंटरवरती हा असा एक मार्क करून हा असा जॉईन करून घेतला आहे, बघू शकता तुम्ही. म्हणजे हा पॉईंट मध्ये सेंटरमध्ये हा कपडाचा सेंटर घेतला आहे. आता हा कपडा कसा जोडायचा बघा, म्हणजे 2 मीटरमध्ये कशा जास्त निर्या होतात ती ही महत्त्वाची टिप्स. आता हा जो आपण खालती कपडा कट करून घेतला होता तोच वरच्या बाजूला जोडायचा, म्हणजे एक्स्ट्रा 4-5 तरी निर्या सहज येतात. आता मी अनेकदा दाखवते बघा तुम्हाला मी कशा प्रकारे जोडून घेतला. हा असा कट करून घेतला होता भाग, बघू शकता तुम्ही. याच प्रकारे परतून घ्यायचा आणि आपण कपडा 4 फोल्डमध्ये कपड्याची घडी घालून घेतली होती, त्यामुळे ते भागसुद्धा 4 फोल्डमध्येच आलेले आहेत, म्हणजे 4 भाग तयार झालेले आहेत. आता इथं हा कपडा जॉईंट आहे म्हणून मी कट करून घेत आहे, यामुळे जास्त निर्या होतात. 2 मीटरमध्ये पटियाला पॅन्ट बघा, इथं सुद्धा जॉईंट आहे म्हणून कट करून घेत आहे, कारण आपण कपडा एक्स्ट्रा करून घेतला, पटियाला पॅन्ट शिवून घेतली तर 2-2.5 मीटर असतं, नाहीतर रेडीमेड घ्यायला घेतली तर 2 मीटरच कपडा दिला जातो. आता इथं 7 इंचचा कट करून घ्यायचा, बघू शकता तुम्ही इथं. म्हणजे आतमध्ये मी सेंटरमध्ये काय मायना म्हणतात त्याला ते लावणार आहे, एक्स्ट्रा कपडा जोडणार आहे. आता इथं शिलाई मशीनवरती नंतर चारही भागसुद्धा जोडून घ्यायचे, म्हणजे एका पॅन्टला 2, एका बाजूला 2 आहेत ते. आणि ह्या बाजू आहे आत पण 7 इंच घेतला आहे, तिथं जोडायला सुद्धा 7 इंचचाच घ्यायचा आहे. ते आता मी कसं कट करून घेते बघा. आता अगोदर बेल्ट तयार करून घेऊया. बेल्ट मला उंचीला 8.5 इंच आणि म्हणजे बेल्टची माप पूर्ण रुंदी आहे ती 24 इंच पाहिजे, त्याप्रमाणे मी घेतला आहे. हा डबल कपडा आहे.
डबल कपडा 24 मध्ये घेतला आहे मी, म्हणजे तुमचा कमरेचा भाग किती आहे त्याच्यावरती एक्स्ट्रा 2-3 इंच तुम्ही जास्त ठेवू शकता. मी या कपड्याला आतून जोड देणार आहे. आता यानंतर मी त्रिकोणी भाग एक कट करून घेणार आहे. त्याला मायनोज म्हणजे सेंटरमध्ये जोडतात तसं एक्स्ट्रा कपडा घेऊन, मला काय म्हणतात त्याला मराठी माहीत नाही. म्हणजे आपण निर्या काढून घेतल्यानंतर सेंटरमध्ये हा असा कपडा लावल्यानंतर पॅन्ट आपली फिटिंग व्यवस्थित होते. त्यासाठी आसन हे बोलतात म्हणतात त्याला. या प्रकारे मी 7 इंचचा उंची घेतली आहे तिथं. आता पुढे दाखवणार आहे ती कुठे लावायची, म्हणजे तुम्हाला समजत नसेल तर. क्रॉसमध्ये असं 7 इंचला मी कट करून घेतला. या प्रकारे तयार होते बघा. आता ती कुठे लावायची ते दाखवते बघा. त्याच प्रकारे मी 2 घेणार आहे दोन्ही भागांना लावायला. आता पूर्ण पॅन्ट कटिंग झालेली आहे, एकदा तुम्हाला दाखवते. खूप सोपी आहे. स्टिचिंगसुद्धा मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये अपलोड करीन, कारण खूप लॉंग होतो म्हणून हे. आता मी त्रिकोणी कपडा हा असा जोडून घ्यायचा आहे बघा. त्याला मायोनोस काय म्हणतात ते मला माहीत नाही, तुम्हाला माहीत असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रकारे पॅन्ट आणि वरच्या साईडला बेल्ट, कारण अशा पॅन्टांना असा जोड दिल्यानंतर जास्त निर्या होतात आणि मोठी पॅन्ट होते. आता हा कपड्यामधून मी नाडी तयार करून घेणार. 2 मीटरमध्ये पटियाला पॅन्टची कटिंग झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि हा माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. आणि तुम्हाला जर पटियाला पॅन्ट कटिंग करायचे असेल तर या पद्धतीने तुम्ही करू शकता. या पॅन्टची मी स्टिचिंगसुद्धा पुढच्या व्हिडिओमध्ये अपलोड करीन. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.